आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला आपण बाप्पाला साकडं घालत असतो, तसेच सर्व देवतांच्या आधी बाप्पाला पूजतो. त्यामुळे लाखो भक्तजनांचे श्रद्धास्थान असलेले पेशवेकालीन नवशा गणपती या ठिकाणी दर्शनासाठी आज अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वर्षभरात जितक्या चतुर्थी असतात त्यापैकी अंगारकी चतुर्थ्यांचे वेगळेच महत्व आहे. अंगारकीच्या निमित्ताने गणपती आकर्षक आंब्याच्या फळांची आरसी करण्यात आली होती. अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त बाप्पाची विशेष आशीर्वचन महापूजा करण्यात आली. सकाळपासूनच या ठिकाणी लाखो लोकांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजने नवशा गणपती ट्रस्टचे विश्वस्त नारायण जाधव यांच्याशी खास बातचीत केली आहे. बघूयात सविस्तर. आज अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि आज आपण पेशवेकालीन नवशा गणपती या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण जर बघितलं या ठिकाणी दर्शनासाठी, श्रीच्या दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी सकाळपासून या ठिकाणी बघायला भेटतीये आणि जवळजवळ लाखोच्या संख्येने या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी काही स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव नारायण खंडू जाधव, नवशा गणपती ट्रस्ट विश्वस्त. गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी जी आज अंगारिका चतुर्थी आहे, या अंगारिका चतुर्थीला सकाळी साडेतीन वाजता बाप्पाचा या ठिकाणी अभिषेक झाला आणि त्यानंतर साडेतीन वाजेपासून गणेश भक्तांच्या दर्शनासाठी रीग लागलेली आहे. तुम्ही बघत असाल का वरती तीन तासापासून गणेश भक्त हे या लाईनीमध्ये दर्शनासाठी आहे. या गणेश भक्तांचं दर्शन हे चांगलं व्हावं म्हणून ट्रस्टच्या वतीने त्या ठिकाणी बॅरिगेटिंग करण्यात आली आहे. ट्रस्टच्या माध्यमातून जर अंगारिका चतुर्थी असली तर गणेश बाप्पाचं सालाबादाप्रमाणे मोठी पालखी सोहळा आम्ही आयोजित केला आहे. तो पालखी सोहळा आनंदवली गावातनं सकाळी दहा वाजता सुरू होतो आणि बारा वाजता पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या मंदिरात या ठिकाणी येतो. त्यानंतर गणेश भक्तांसाठी दोन हजार किलोची खिचडी हा महाप्रसाद आम्ही या ठिकाणी ठेवला आहे आणि पाचशे लिटर लस्सी असं गणेश भक्तांच्या सेवेसाठी आज ठेवलं आहे. सकाळी साडेतीन वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत गणेश भक्तांना दर्शन घेता यावं यासाठी आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून गणेश भक्तांच्यासाठी सोय केलेली आहे.
या ठिकाणी आपण जर महाराष्ट्रात बघितलं तर पावसाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात पडत आहे, त्यामुळे शेतकरी सुद्धा हवालदिल झालेला आहे. आपण गणपती रायाकडं पाऊस पडावा म्हणून काय साकडं घालणार?
गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो का हे गणपती बाप्पा, चांगला पाऊस पाणी पडू दे, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे, शेतकरी राजाला आनंद होऊ दे आणि आमच्या सर्व नाशिककरांना सुख समाधान लाभू दे, हेच आज गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून सांगतो.
या ठिकाणी जाधव साहेबांनी गणपती रायाच्या चरणी लीन होऊन या ठिकाणी गणपती रायाला साकडं घातलेलं आहे. या ठिकाणी पाऊस पडू दे आणि शेतकरी हा सुखावू दे.
आपण आलेलो आहोत की नवशा गणपती देवस्थान nashik ट्रस्ट अ, येथे आपण बाप्पाला आज एवढं साकडं घालणार आहोत की नाशिकमध्ये जो काही पावसाचा दुष्काळ पडतोय किंवा पाऊस पडत नाही, तर महाराष्ट्रासह संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची भरभराट व्हावी हीच बाप्पाच्या चरणी आज प्रार्थना आणि सर्व सर्व लोकांना अ, नवशा गणपतीच्या तर्फे आणि सर्व गणेश भक्तांना अंगारकी चतुर्थी संकष्टी चतुर्थी निमित्त शुभेच्छा.
ट्रस्टच्या वतीने अतिशय छान नियोजन या ठिकाणी झालंय. दर्शन लाईनीतूनच आपण शक्यतो सर्वच भाविकांना दर्शन देत आहोत. कृपया भाविकांनी दर्शन लाईनीतूनच येण्याचा प्रयत्न करावा. आपलं दर्शन हे दर्शन लाईनीतूनच होईल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.